स्वप्नपूर्तीच्या भूमिपूजनाचा आजचा दिवस आहे पिढ्यान पिढ्या दुष्काळाशी संघर्ष करत असलेली ही माती पिढ्यान पिढ्या पिड़या दुष्काळाशी संघर्ष करत असताना या मातीत आमचा शेतकरी ज्या शेतकऱ्यांच दुःख सुटावं कधीतरी संपाव म्हणून अनेक दिवसापासून आस लावून बसलेली आमची सगळीच या भागातली जनता त्या जनतेच्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा दिवस आजचा आहे आणि महत्वाचा दिवस ज्यांच्या आला ते या भागाचे नेते माझे आमदार माझी खासदार दोघ नेते बापूने मगाशी मोठ्या मनाने सांगितलं कि या पाणी योजनेच श्रेय दादा नाईक निंबाळ कराय जयकुमार गोरे नाही बापू तुम्हाला पण मी खऱ्या अर्थाने सांगेन मी तर फक्त कधी त्यांच्या बैठकीत जायचो खासदार मोदय म्हणायचे भाऊ तुम्ही आला की आणखीन थोडीशी ताकद मिळेल तुम्ही चला मी घरी झोपलेलो असलो तरी खासदाराचा फोन हो याचा यायला लागतोय बैठकीला साहेबांच्या वजन टाकायला लागते मी फक्त वजन टाकायचं काम केलंय मला <laughs> माहित आहे माझा ऍक्सिडेंट झाला होता आता ऍक्सिडंट मध्ये चाळीस फूट गाडी खाली पडली आणि आता मी जगतोय वाचतोय अशी मला तीन तासाचा डिस्चार्ज पाहिजे हे डॉक्टरांना मी सांगितलं मी ना ना त्या बैठकीला आलो आणि या स्ट्रेचरवर झालतो त्या खुर्चीवर झाल तो मी व्हीलचे त्या बैठकीला आलो होतो आणि त्या बैठकीमध्ये ह्या योजनेला मान्यता मिळाली या दोघांच दोघां नेत्यांचं भेग आहे या निमित्ताने या पाणी योजनेसाठी आहे आणि आता ज्यांच्या हस्ते या पाण्याचं भूमिपूजन झालं ज्या माणसाने ज्या कुटुंबाने पिढ्यांकड्या पाण्यासाठी संघर्ष केला शेतकऱ्यांच्या साठी संघर्ष केला या भागातल्या पाण्यासाठी संघर्ष केला आणि या भागातल्या पाण्याची संघर्ष समिती स्थापन झाली होती त्या संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष म्हणून आदरणीय विखे पाटील साहेबांच्या वडिलांनी काम केलं होतं बाळासाहेब विघे पाटलांनी काम केलं होतं आणि त्यांचा सुपुत्र आज या ठिकाणी या खात्याचे मंत्री म्हणून काम करतायत आणि त्यांच्या शुभ हस्ते योगायोग बघा कसा आहे संघर्ष उभा केला संघर्षामध्ये असणारे सगळे नेते हे गडी हिंदूराव नाही कि तुम्हा मुलगा दुसरा बाळासाहेब विखे पाटलांचा मुलगा आणि पाणी आणण्यासाठी प्रयत्न करणार साजी बापू एका स्टेज वर उपस्थित आहेत बापू हा योगा योगायोग आहे आणि या योगायोगात योगा सहभागी व्हायला छोट्या माणसाला तुम्ही संधी दिली मी छोट्या योगासाठी आहे ही सगळी मानस असणारी म्हणजे मी बिनवानस आहे मला ऐका का इतिहास भूगोल काय विषय का आपला आपण शेतकऱ्याचं वेस्ट दुकानदाराचं पोरग दुष्काळात ज्याच्या आईना हंड्यावर पाणी आणून आंघोळ घातली त्या आईला पाणी आणताना बघितलं त्या वेदना बघितल्या त्या वेदना सगळ्या आईंच्या सुटल्या पाहिजेत म्हणून प्रयत्न करणार अजय कुमार आज आपण सगळेजण बघत आहे माझ्या मान गटावच्या माती पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही अशा पद्धतीचा सांगणारी नेते मंडळी या भागात जन्माला आली हे तुमचं माझं दुर्दैव आहे त्यान खाच्या मातीला माती सत्तर टक्के ऊसाच कांड पिकत नव्हतं तुळशी वारशीच्या लग्नाला ऊस मिळत नव्हता त्या तालुक्यात आज चार पाच साखर कारखाने वगैरे हा तुमच्या बाजूचा मान आहे मान तालुका आहे त्याच्या बाजूचा आमचा हा दुष्काळी सांगोला सांगोला तालुका याही भागातल्या दुष्काळ भागातल्या ज्या ज्या नेत्याने लढाई उभी केली जसं मला समजते तसं बापू त्या लढाईत सहभागी होण्याचं काम मी केलं दुष्काळ सांगून घेतला दुष्काळ मान दुष्काळ खटा बदला दुष्काळ फलटक बदला खरं काहीच नाही तू खरेकच आहे आणि हे दुःख जनतेचं सुटलं पाहिजे म्हणून आपण प्रयत्न केले त्या प्रयत्नात आपल्या सगळ्यांसोबत काम करता येतो याचा मला मनापासून आनंद आहे आज आपल्या सगळ्यांना सांगताना आनंद होतो एका बाजूला दुखया एका बाजूला या पाण्यासाठी प्रचंड प्रयत्न करणाऱ्या या भागामध्ये आजपर्यंतच्या इतिहासात एकाही खासदार जेवढं काम उभं केलं नाही तेवढं काम पाण्यासाठी संघर्ष करून उभा राहणार आमचा रणजित नाईक निंबाळकर आज लोकसभेत नाही असं म्हणत आहे पाण्यासाठी संघर्ष करणारे बापू आज विधानसभेत नाही आता का नाही त्याचा विषय वेगळा आहे पण मला या निमित्तानं एवढंच सांगायचंय मग अशी आमचे बापा आबा दीपक बाबा भाषणाला उभे आहेत बाबानी भाषण केलं त्या बाबांनी सांगितलं की मी पालकमंत्री आहे आणि मी पालक दोघंच मग बघा दोघं घरी बसलं ते आहे तुलाही नाही मलाही नाही घात आता ही परिस्थिती तुम्ही झाला चला ही परिस्थिती तुम्ही समजून घ्या मला आपल्याला एवढंच सांगायचं आज तुमच्या सगळ्यांचा सहकारी म्हणून दुष्काळी भागाचा तुमचा मंत्री नाही तुमचा जयाभाव लक्षात असू द्या मी कायम सांगतो मंत्री पदा एवढं आणि शीत काय नसते आज का पोलीस गाड्या पोलीस माझ्या उभी येते तीन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी माझ्या मागे पडत होती गाड्या घेऊन मला शोधायला सत्ता हा विषय लक्षात घ्या सत्ता हा कायम कधी नसते पण तुमच्या सगळ्याच्या प्रेमानं जे नातं जयाभाऊ म्हणून तुमचं माझं तयार झालंय ते आयुष्यभराचं नातं आहे पंजाव जाताना पंजाब जाताना जाता माझी बी जी काही नाही मी आपल्याला एवढंच सांगेन एका शेतकऱ्याचा पोरगा आज भारतीय जनता पक्षामुळं आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आज राज्याचा ग्राम विकास खात्याचा मंत्री म्हणून काम करतोय सांगोला माझा खूप जवळचा नाता आहे बापू आपण या भागातल्या कामाच्या बाबतीत प्रश्नाच्या संदर्भात शब्द टाकाल बापू जे मला आहे ते बापू घेऊन बाकीने काम करणार कोण काय म्हणतो याच्याशी मला फरक पडत नाही कोण किती मोठा काय मला फरक पडत नाही मी सांगितलं आपला विषय एक मी पक्षाचा कार्यकर्ता आणि दुसरा विषय मी सामान्य माणसाचा दोन विषय आपल्याविषयी महत्वाचे आहेत म्हणून माझी आपल्याला एवढीच विनंती आहे आपल्या सगळ्यांनाही असंच प्रेम असाच आशीर्वाद बापू त्यांच्या सगळ्या सहकार्यांच्या सोबत आपण ठेवा आणि माझी इच्छा मनापासूनची आहे अनेक लोक म्हणतात मला पालकमंत्री का केलं अनेक लोक पाळा बसून चोखव आपली आपली मतं मांडतात कोणाला का आणला इकडं <laughs> मला विचार करून साहेबांनी इकडं पाठवलंय आणि मला ज्या उद्दिष्टासाठी पाठवलंय ते उद्दिष्ट पूर्ण केल्याशिवाय बाकी काळजी करू नका या सगळ्या गोष्टीचा संकल्प करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राचं स्वप्न बघितलंय स्वप्न बघितलंय स्वप्न बघितलंय त्यामध्ये आम्ही असेल वि के पाटील साहेब असेल आम्ही सगळेजण तात्तीने काम करतोय विखे पाटलांनी मला आज या कार्यक्रमाचं निमंत्रण <दो> बापू तुमचं नव्हतं आमच्या बॉसचं निमंत्रण आहे विखे पाटील साहेबांनी मला सांगितलं की आपल्याला जायचंय तुम्ही पालकमंत्री इथं आलं पाहिजे ही भूमिका मांडली तेव्हा पाण्याच्या विषयात मान अपमान काय विषय माझ्या दृष्टीने नसतो माझ्या दृष्टीने तिथं पाण्याचं काम आहे हिताचं काम आहे तिथं आणि विखे पाटील साहेब आदेश माझ्यासाठी शिरसंवाद असतो कारण त्यांचं माझं आता आजपासूनच नाही मी आमदार झालो तेव्हापासून विखे पाटलांनी मला ओट्यात घेतलाय आणि एका मुलाचं प्रेम विखे पाटील साहेबांनी आजपर्यंत माझ्या पाठीशी उभं केलंय पहिल्या दिवसापासून आजपर्यंत विखे पाटला साहेबांनी मला एखाद्या मुलाप्रमाणे प्रेम केलं माझ्या मतदारसंघावर प्रेम केलंय म्हणून आज साहेब तुम्ही चला म्हणला मला नाही म्हणायचा विषय नाही आणि म्हणून अशा चांगल्या नेत्याकडं आज कृष्णा खोरेचं खातं आहे जलसंपदा खाता आहे तेव्हा मी मंत्री झाल्यावर सगळ्यात जास्त काळजी मला कुठली होती माझं खातं जेव्हा मला समजलं हो तेव्हा मला सगळ्यात जास्त काळजी होती की जलसंपदा खातं कोणाकडे येते आणि माझी काळजी त्या देवाला सुट्टी या माझ्या देवाला त्यांनी मंत्री खात्याचं के मंत्री केलं आणि आता माझ्या दुष्काळी भागाचे सगळे प्रश्न आता मी त्यांच्या कोट्यात टाकले ते बघतील त्यांची जबाबदारी आहे एवढंच या ठिकाणी सांगेन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन बापू आपण जो दुष्काळमुक्तीचा येत घेतला आहे शंभर टक्के त्या यज्ञामध्ये आम्ही तुमचे सहकारी म्हणून तुमच्या सोबत राहू दादा आपल्या सोबत दादांचा दादांच्या बाबतीत तर मी सांगेन एक नुसता एवढाच नाही उजनीचा पाण्याचा निरादयोगाचा विषय तुम्हाला माहिती आहे पाणी तुमचं पाणी कुठं जात होतं या भागात कोणा आणण्याचा खरंच नाही कुणाला असेल तर ते, ते रंजित नाईक निंबाळ आहे आपल्याला नसता तर निराज योगाचं पाणी या भागाला कधी मिळालं नसतं कल्पना केली नसती ही सगळी भूमिका घेऊन त्यांनी काम केलंय अशा सगळ्या नेत्यांच्या पाठीशी राहण्याची भूमिका आपण ठेवा एवढंच या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आज मगाशी बैठक झाली बापू राजेवाडीच्या तलावाची बैठक झाली या भागात पाणी सोडलं पाहिजे राजेवाडीच्या काय भागातलं आमचं पाणी मिळतं सगळ्यांनी पाणी मागितलं पाणी आहे तेव्हा बापू नक्की देणार आहे पण गरीबाने आयुष्यभर आम्ही पतड पडलो पाण्यासाठी जेव्हा जेव्हा शिल्लक घाल तेव्हा बापू तुमचा वाटेल जेव्हा जेव्हा शिल्लक शिल्लक राहील तेव्हा आधी तर आम्हाला उपाशी देऊन तुम्ही तेव्हा आता मग असेच मी सांगितले की बाबा आमचं पाणी आहे असलं तरी सुद्धा दुष्काळी भागाला जेव्हा आमचं पोट भरलंय तेव्हा शंभर टक्के कारण आमची ती आहे फोट भरलं तरी ताटात सांगल जेवढं भरून ठेवणार एवढाच नाही फोट भरलं की दुसऱ्या ताटात वाढणार एवढाच आमच्या त्यामुळं लागेल तेव्हा जेव्हा होईल शक्य तेव्हा देऊ पण बापू उगा साग्रह सारखा करत जाऊ नका एवढीच विनंती आपल्याला करतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो थांबतो जय हिंद जय भारत आपण सांगूला पॉलिटिक्स युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या